Baramati Lok Sabha मतदारसंघातील OBC बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा भागवत आज आपल्यासोबत आहेत. अण्णांसोबत काही गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. निश्चितच अण्णा, हाच प्रश्न आहे नेमका की पवार घराणे खूप मोठं आहे आणि लोकांच्या मनामध्ये त्या शंका होत्या. बऱ्याच वेळा आम्ही लोकांमध्ये जातो, लोकांशी चर्चा करतो, त्यावेळेस लोकांचं म्हणणं असं होतं की ही इतकी मोठी टफ फाईट आहे की एकीकडे सुप्रियाताई आहेत, एकीकडे सुनेत्राताई आहेत, त्याच्यामध्ये अण्णा जे सर्वसामान्य घरातून आलेले आहेत ते एवढी मोठी लढाई देत आहेत, ह्याच्या मागचं नेमकं कारण काय? ते कोणाकडून पुरस्कृत तर नाहीत ना, असे काही जण प्रश्न उपस्थित करत होते. नेमकं तुम्ही ह्याच्यामध्ये जे उतरलाय, कारण हे जे दोन प्रतिद्वंदी जी आता एकाच घरातले दोघ जण आहेत तर ते तुल्यबळ आहेत, सर्व बाबतीतच मजबूत आहेत, परंतु मग तुम्हाला नेमकं असं का वाटलं की आता आपण खरंच याच्यात उतरायला पाहिजे आणि कुठंतरी आपण याच्यामध्ये लढा द्यायला पाहिजे? नेमकं कसं म्हणजे?
हे बघा, काल माघार घेईपर्यंत मला दोन्ही जे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं खूप बोलणी त्या ठिकाणी सुरू होती. अनेक गोष्टींवर चर्चा त्यांना करायचा त्यांचा प्रयत्न होता. कशाही पद्धतीनं हा उमेदवारी अर्ज मागं गेलाच पाहिजे म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये उमेदवारी अर्ज मी मागे जर दोन्ही गट मला म्हणतायत, जर कुणाच्या एकाच्या सांगण्यावरून मी जर फॉर्म भरला असता तर त्या सांगण्यावरून मी फॉर्म मागे घेतला असता ना. परंतु मी माझी लढाई ही या परिसरातल्या, या महाराष्ट्राच्या ओबीसी, दीनदलित, मुस्लिम जे अल्पसंख्याक आहेत त्यांना कारण नसताना घाबरवलं जातं आणि त्याच्यावर सत्तेचं राजकारण केलं जातं. भाजपने मुस्लिमांना घाबरायचं, दलितांना घाबरवायचं, ओबीसींना घाबरवायचं, संविधान बदलायची भाषा करायची. संविधान बदलणं हे काही कोणाच्या अखत्यारीतली बाब नाही आणि सगळ्याच पक्षांनी आता ते मान्य केलेलं आहे. भाजपने मान्य केले, काँग्रेसने मान्य केले, सगळ्या राज्य पातळीच्या पक्षांनी मान्य केले की संविधान तसं बदलता येणार नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला एक नागरिक म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो कुठेही संपुष्टात येणार नाही याची खबरदारी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. पण याचा अर्थ खाली चुकीच्या पद्धतीने काढला जातो. एक घराणेशाही जी निर्माण होते ती हुकुमशाहीकडे कुठेतरी जाते. आपण हुकुमशाहीच्या गप्पा ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्या हुकुमशाहीची पाळंमुळं ही घराणेशाहीत असतात. ज्या ठिकाणी घराणेशाही असते तिथं हुकुमशाही निर्माण होते आणि आपल्या परिसरातल्या या हुकुमशाहीला तोंड देण्यासाठी, त्याच्या समोर ताटमानेनं उभा राहण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे. त्याच्यामुळं अशी पुरस्कृत बिरस्कृत उमेदवारी करण्या इतका मी दुधखोळा नाहीये आणि कुणाच्या ऐकण्याने भयकवण्याने निवडणुका लढवण्या इतपतची बुद्धी माझी काही तिथं मी घाण ठेवलेली नाहीये. आणि जे कोणी असं बोलत असतील त्यांना खरं तर चपराकच या निमित्तानं मिळालेली आहे, कारण दोघांच्याही समोर मी तेवढ्याच समर्थपणे उभा आहे आणि नुसताच उभा नाही तर हे जे काही मतदार आहेत जे आजपर्यंत वंचित म्हणून या ठिकाणी राहिले, म्हणजे अगदी सर्वसाधारण वर्गातले मतदार सुद्धा आज म्हणायला लागलेत की एक समर्थ आणि चांगला आणि विशेष म्हणजे पाण्यासारखा प्रश्न असेल, रोजगाराचा असेल, धायरी खडकवासला हा जो परिसर आहे आज तिथं सुद्धा पाण्याचे टँकर सुरू आहेत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव. वीर सारखं गाव आहे, तिथंही टँकरची व्यवस्था करावी लागते.
बरोबर आहे.
भोरमध्ये सुद्धा पाण्यावरून आंदोलन व्हायला लागलेली आहेत. कशामुळे हे होते याचा कधीही नियोजनाचा अभ्यास केलेला गेलेला नाही आणि त्याच्यामुळं या सर्व परिसराच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला स्वतःचा आवाज देण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि विशेष म्हणजे मी काल चिन्हही घेतलं, ट्रक नावाचं चिन्हही मिळालं, मी प्रचारायला लागलो. आता काय राहिलं? आता कसलं कोण पुरस्कृत आणि कसलं काय, या सगळ्या भूलथापा कारण नसताना माझ्याविषयी पसरवल्या गेल्या आणि त्याला मी तोंड देण्यास मी समर्थ आहे आणि माझ्यापेक्षा मतदार खूप समर्थ आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच. कारण अण्णा स्वतः दौंड तालुक्यातून येतात, मात्र सध्या दौंड तालुक्याची परिस्थिती पाहिली तर सध्या पाण्याचं भीषण असं दुर्भिक्ष आणि भीषण अशी परिस्थिती तिथे पाहायला मिळत आहे. अण्णा, त्या बाबतीत काय सांगाल? कारण पाटस असेल, वरवंड असेल किंवा केडगाव किंवा विविध गावं आहेत ते आज अक्षरशः ताणलेली आहेत. हा कुठंतरी म्हणजे ढिसाळ नियोजनाचा प्रकार आहे का किंवा काय, याबाबत आपलं मत काय?
काही गोष्टी निसर्गाने निर्माण केलेल्या असतात आणि त्याच्यामुळं निसर्गनिर्मित जी काही संकटं असतात ती बऱ्याच वेळा नियोजन व्यवस्थित नसल्यामुळेही झालेली असतात. त्याच्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न जो Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये दौंड तालुका असेल, पुरंदर असेल, Baramati असेल, इंदापूर असेल, या सर्व भागांमध्ये जर जाणवत असेल तर तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. आज नुसता खडकवासल्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला नाही, तर भीमा नदीच्या परिसरामध्ये उजनीचं पाणी खाली गेल्यामुळं प्रचंड प्रमाणावर त्या ठिकाणी पाण्याच्या संदर्भामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत. नुसतं शेतीचंच नाही, पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आता दुर्भिक्ष जाणवायला लागले. कालच वरवंड ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंचांसहित सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्य असतील, गावकरी असतील, यांनी त्या ठिकाणी आंदोलन करून पाणी पिण्यासाठी म्हणून उपलब्ध करून घेतलेलं आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली तर नियोजनाचा अभाव आहे म्हणून. आपल्या माहितीसाठी सांगतो की उजनीचा जलाशय भरण्यासाठी त्या आपण मुळशीच्या पाण्याची मागणी करत होतो की पुण्याला लागणारं पाणी जे आहे ते लागणारं पाणी आरक्षित केल्यानंतर जे काही उर्वरित पाणी आहे, पूर्वी आपण भामा आसखेडमधनं पाणी सोडवायचो आणि बऱ्यापैकी ते आपल्या भिगवणपर्यंत पाणी जायचं आणि भिगवणच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना ज्या आहेत त्या चालू राहायच्या. म्हणजे नियोजन होऊ शकतं, परंतु ते न करण्यापाठीमागचा जो काही आपण बुद्धिभेद म्हणतो तो या प्रशासनानं असेल, या पूर्वीच्या प्रस्थापित राजकारण्यांनी असेल, हा त्या ठिकाणी केलेला आहे.
मग थोडक्यात ते होऊ शकत होतं, परंतु ते केलं गेलं नाही.
100% होऊ शकत होतं, केलं गेलेलं नाही.
लोकांना थोडी थोडी म्हणजे पूर्णपणे फॅसिलिटी देण्याच्या ऐवजी थोडं थोडं द्या, म्हणजे जेणेकरून लोक आपल्या बाजूला राहतील कायमस्वरूपी किंवा आपल्या ह्याच्या खाली दबून राहतील, असं थोडंसं म्हणायचं आहे का?
एवढ्यासाठीच हे दबावाच्या राजकारण, तुझं पाणी बंद करतो, तुला आज देतो, तुला उद्या देत नाही, स्वतःच्या नियंत्रणाखाली सगळं ठेवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. मुळात बंदिस्त पाईपलाईनमधून सर्व जगभर आता पाणी हे जातं. उघड्या कॅनलमधनं पाणी घेण्याची पद्धत हळूहळू बंद होत चाललेली आहे. परंतु लोकांमध्ये गैरसमज पसरवला जातो की तुमच्या ओढ्याला पाझर फुटतो, तिथून कॅनॉलच्या परिसरामध्ये पाझर येतो, मग ते पाझर तुमच्या विहिरीत उतरतो आणि मग त्याच्यातून तुम्ही पाणी उचलता आणि मग त्याचा फायदा तुम्हाला होतो, मग कॅनल कशाला बंदिस्त करायचा, म्हणूनही गैरसमज पसरवले जातात. परंतु आता परिस्थिती अशी आहे की प्रत्येकाच्या शेतामध्ये त्या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन झालेली आहेत, त्याच्यामुळे फायदे झालेले शेतकऱ्यांना माहिती आहेत ना. पूर्वीच्या काळी <clears throat> उघड्या याच्यावरून चारीतून पाणी नेलं जायचं, ते पाणी पोहोचायला वेळ लागायचा, मोटर लाईट गेली, मोटर काय अनादुरुस्त झाली तर लगेच ते पाणी थांबायचं, पुन्हा ते पाणी जायला वेळ लागायचा. म्हणून लोकांनी सरसकट पाईपलाईन केलं ना. त्याच्यासारख्या जर खडकवासला धरणाच्या 29 TMCचा पाणी साठा आहे, तो पुणे शहराचा जो काही पाणी पुरवठा आहे ते वगळून जर थेट शेतामध्ये पाणी आज गेलं असतं तर कुणाची तक्रार राहिली नसती. पिण्याच्या पाण्याच्या योजना थेटपणे चालू झाल्या असत्या. आज जलजीवनसाठी या Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये मी म्हणतो इंदापूर, Baramati आणि दौंडचाच नुसता विचार केला तर जो 3 ते 3,500 कोटी रुपयाच्या योजना केल्यात, एवढ्यात खडकवासल्याचं पाणी थेटपणे सगळ्या ग्रामपंचायतीला 24 तास मिळालं असतं.
बाप.
परंतु ते करण्याची मानसिकता नाही. हे जे काय आता चाललेलं आहे बडा घर पोकळवासा आणि मलमपट्टी, या सगळ्या गोष्टींमध्ये दुसरं काही नाही आहे. ठेकेदार आणि जे काही मलिदा गँग आहे यांची पोटं भरण्यासाठी केलेला उद्योग आहे.
बरोबर.
सर्वसामान्यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय होतच नाहीयेत. पाणीच नसेल तर नुसते योजना करून काय उपयोग आहे?
काय?
आणि मुळामध्ये दौंड तालुका असेल, इंदापूर असेल, Baramati असेल, या तालुक्यांमधला जो काय पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण होतो तो एप्रिल नंतर तयार होतो. आता एप्रिल, मे आणि 15 जून नंतर आपल्याला थोडासा पाऊस सुरू होतो, मग ते 1.5-2 महिन्यामध्ये काही राहतच नाही.
बरोबर.
आज उजनी जलाशयाच्या वर अवलंबून असणारी संपूर्ण शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. याच काळात जर मुळशीचं पाणी आपल्याला अवेलेबल असतं तर 3 वर्ष शेतकरी हा देशोधडीला लागतो. लक्षात ठेवा, एक पीक हातचं जातं, दुसरं लावता येत नाही आणि तिसऱ्याची आशा करावी लागते.
बरोबर.
म्हणजे 3-3 वर्ष, 3-3 सीझन हे शेतकऱ्याच्या हातातून जातात. काय यांना समजते? कशासाठी यांचं हे नको ते सत्ता मिळवायची, सत्ता कशासाठी मिळवायची? सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी मिळवायची. परंतु यांना त्याचं काही सुखदुःख नाही, यांना त्या प्रश्नांची जाणीव नाही. फक्त घराणेशाही चालवण्यासाठी आणि सत्ता मिळवण्यासाठीच राजकारण करायचं.
धन्यवाद अण्णा, Sahkarnamaशी बोलल्याबद्दल. हे होते महेश अण्णा भागवत, ज्यांनी आपलं व्हिजन सांगितलं आहे की आज जी मूलभूत गरज आहे त्याच्यातली सर्वात महत्वाची जी गरज आहे ती पाण्याची गरज आहे आणि त्या पाण्याचं नियोजन कसं करण्यात येईल आणि कशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यांना आणि पिण्यासाठी लोकांना पाणी उपलब्ध होईल या बाबतीत त्यांनी सांगितलं. तसेच जे त्यांच्याबद्दल अफवा पसरवल्या जात होत्या की ते कोणाकडून तरी पुरस्कृत आहेत, कोणाच्या तरी दबावाखाली आहेत किंवा कोणाकडून तरी त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना उभं केलंय, तर ते त्यांनी खोडून काढलेलं आहे की आपण ह्या सर्व सिस्टीमशी, भ्रष्ट कारभाराशी आपण कुठंतरी त्याच्यातून दुखावलं गेलोय आणि सर्वसामान्यांचा आवाज बनून कुठंतरी आपल्याला वर लोकसभेत जाऊन सर्वसामान्यांसाठी काहीतरी करायचंय, हेच त्यांनी यातून सिद्ध केलेलं आहे. अण्णांना भावी पुढील वाटचालीस निश्चितच Sahkarnamaच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.